हे जे तुम्हाला दिसतं ते ह्याच्यामध्ये सोयाबीनचं गु सोयाबीनचं गुळी आणि गव्हाचं गुळी राहतंय.
हां
आणि पुन्हा तुम्ही इथं बघू शकता, मी हरियाणाची सरदारची कडबा कुट्टी आहे दहा एच पीची.
बर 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 हां हां
आणि त्याच्यामध्ये मग मी सकाळी घास, पुन्हा कडबा, ऊस कुटी करून आणि गुळी मिक्स करून असं हे वैरण आम्ही ठेवतो इथं.
हां बर बर साधारणतः हे जे आहे शेड, ह्याच्यात कितीपर्यंत म्हणजे चारा बसतोय?
हां, ह्याचं माझं जवळपास एक वर्षाचं फुल होतं आहे. मी सात आठ आयशेर सोयाबीनचं गुळी घेतो आणि सात आठ आयशेर गव्हाचं गुळी घेतो.
बर बर बर
आणि पुन्हा कडबा झालं, घास झालं, रोजच्या रोज आणून टाकतो. आणि आता नवीन मला थोडं ह्या धंद्यामध्ये त्रास व्हायला होता कडब्याचा, तर त्याच्यापायी मी इकडं जे आता तुम्ही बघू शकता नवीन शेड, हे मी कडबा कुट्टी स्टॉक करण्यासाठी आता ही शेडचं काम चालू आहे माझं.
हां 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 बर बर बर
आणि इकडं ही गाई बैलाचं पुन्हा मी आपल्या घरच्याच गाईला गीर आणि साहिवालचं सिम भरून असं लावणीसाठी गोरे तयार केलेले आहेत.
हां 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 बर बर
आणि दोन बैल सांभाळले आहेत आपल्या शेतात दुंड्या दुंड्यासाठी.
बर बर बर
बाकी सगळं मी यंत्रावरच कामं करून घेतो.
हां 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 आणि पलीकडच्या साईडला आणि इथं काय काय आहे?
प पलीकडल्या साईडला तुम्ही बघू शकता जसं जर्सी गाई, गावरान गाई, गीर गाय, साहिवाल.
हां हां हां
आणि इकडल्या सेक्शनला जे आहे ते सगळे दुधाच्या म्हशी आणि गावरान गाई आहेत इकडं.
हां हां
आणि मुक्त_गोठा असं जनावरांना मोकळं सोडण्यासाठी.
बरोबर. म्हणजे साधारणतः किती क्षेत्र गुंतलंय म्हणले ह्याला?
ह्याच्यात दीड ते दोन एकर गुंतलेलं आहे.
बर
पण कसं आहे, आज आपलं आयुष्य ह्याच्यावर उभा करायचे,
बरोबर आहे. अख्खा प्रपंच ह्याच्यावर.
अख्खा परपंच ह्याच्यावर आहे, आपली आयुष्याची गडी सगळी ह्याच्यावर आहे. सनीबाईचं पंडित dairy_farmची माहिती भेटली.
बर बर
मग पंडित dairy_farmची माहिती भेटल्यानंतर त्यांनी कोण कोणाला दिलेत, मग पुन्हा इथल्या दवाखान्यातल्या डॉक्टरला बी माहीत होत लक्षात येत नाही, शेतकऱ्याला बी माहीत होत नाही.
बर
मग त्याच्यात गाय दुखवते, काहीतरी प्रॉब्लेम येते, मग ही म्हणतात आम्हाला गाई टिकल्या नाहीत, गाया लाभल्या नाहीत.
हम्म, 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 हम्म.
हे असं काय नाही. आता माझे चार लॉट झालेत पंडित dairy_farm कोण, तर माझे चारही लॉट सक्सेस आहेत.
बर बर. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हा खरंच खूप खूप महत्त्वाचा होणार आहे. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गाय पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर सध्याच्या काळामध्ये आपण गाय पालन कशा पद्धतीने मॅनेज केलं पाहिजे, अशा आणि अशा वेगवेगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या गोठ्यावरती हरियाणातून काही गायी आलेल्या आहेत, तर त्या कशा प्रकारे इथं आल्यानंतर सेट झालेल्या आहेत किंवा त्या गायींबद्दल थोडीशी माहिती ते देखील आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर निश्चितच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ निश्चितच संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत निश्चितच शेअर करा.
तर मंडळी, आज मी एका शेतकऱ्यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. पहिल्यांदा आपण त्यांची संपूर्ण ओळख आणि इथला पत्ता जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार,
तर तुमचा संपूर्ण पत्ता आणि तुमची ओळख आपल्या प्रेक्षकांना करून द्या.
मी श्री योगेश व्यंकटराव पाटील, राहणार खडगाव, तालुका जिल्हा Latur, Ausa Barshi ring road bypass, Poddar international स्कूलच्या पाठीमागे माझं भाऊसाहेब दूध उद्योग म्हणून dairy_farm आहे आणि इथं हवेला लागूनच आहे.
बर,
आणि टोटल माझ्याकडे जवळपास लहान मोठे सगळे दीडशे जनावर आहेत.
लहान मोठे दीडशे आहेत. बर, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आता दीडशे जनावर सांभाळायचं म्हणजे एक थोडक्यात आपण म्हणूयात की सोपं काम नाही आहे. ह्याला खूप मग वेगवेगळ्या पद्धतीचे मॅनेजमेंट आलं आणि चारा मॅनेजमेंट आलं, त्यांचं ब्रिडिंग मॅनेजमेंट असेल, खूप साऱ्या गोष्टी असतील. तर त्याच्यामधला पहिला तुम्हाला असा मला प्रश्न विचारायचा आहे की मग ही जी आपली सुरुवात आहे गायपालनाची, ही कधीपासून सुरुवात केली तुम्ही या व्यवसायाला?
हे म्हणजे कसं आहे, माझे वडील आजोबा हे आम्ही पारंपरिक शेतकरी आहोत आणि पारंपरिक शेतकरी असताना पहिल्यापासून, आणि माझं शिक्षण हे बारावीच झाले, बारावी नापासच आहे मी.
बरं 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 बरं
आणि शिक्षण होत झाल्यानंतर मी हळूहळू शेताकडेच असल्यामुळं मला पहिल्यापासूनच जनावरांची आवड बी होती.
हम्म हम्म
आणि नंतर मग वडिलाचे आजोबाचे जे पहिले आपले जुने गोटे होते, पुन्हा जुनं त्यांना पशु कसे सांभाळायचे ती चालायचे.
हम्म हम्म हम्म
मग मी थोडं थोडं नवीन नवीन माहिती घेत घेत डेव्हलप करत मग इथवर आलो मी.
बरं बरं. आता
वीस वर्ष झालं मला ह्या व्यवसायात.
व्यवसायात वीस वर्ष झाले आणि आता सध्याला आपल्याकडे किती लिटर दूध जाते पर डे?
माझं पर डे तेराशे लिटर दूध जात आहे आणि पाचशे लिटर मदर dairy_farmला जातं आहे आणि पाचशे लिटर दूध माझं गोदरेजला जातं आहे, गोदरेज डेअरीला नळेगावला आहे ते.
बर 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 आणि
आणि तीनशे लिटर जे दूध माझं वरचं दूध जे आहे ते गावरान गाईचं आणि म्हशीचं सिटीजवळ असल्यामुळे इथले लोक सकाळी येऊन दूध घेऊन जातात.
हम्म हम्म बर
सकाळी सहा ते आठचा टाईम ठेवलो आम्ही आणि संध्याकाळी सहा ते आठ.
हम्म हम्म
मग इथं नगदी येऊन ऐंशी रुपयानं दूध फ्रेश ताजं आणि समोर दूध देतो आम्ही.
बर बर बर. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जसं मी पहिल्यांदा पण बोललो की चारा नियोजन खूप महत्त्वाचं नियोजन आहे, तर मग चाऱ्यामध्ये कसा आहे आपला चारा किंवा काय काय देताय चाऱ्यामध्ये आपण?
चाऱ्यामध्ये मी घास, ऊस, पुन्हा ज्वारीचा कडबा, त्याची कुट्टी करून गहू भुसा, हे चारा देतो आपण.
हम्म हम्म बर हम्म हम्म बरोबर, म्हणजे ओला चारा सोबत सुका चारा देखील आहे आपल्याकडे.
सुका चारा.
बर, मग जे दैनंदिन जो आपला क्रम आहे गोट्याचा, सकाळ म्हणजे उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंतचा, तो कसा आहे एकदा सांगा त्याबद्दल.
जवळपास बघा, पहाटे सकाळी तीन वाजता भैया लोक उठतात.
बर.
मग उठल्यानंतर आधी त्याने जनावरांना वैरण चारा टाकते, चारा, त्याच्यावर त्यांनी चंदी टाकतात.
हम्म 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 हम्म
मग पुन्हा त्यांनी शेण बिन सगळं काढून स्वच्छ करतात.
हम्म
मग पुन्हा त्यांनी दूध काढायला बसतात सकाळी.
हम्म हम्म
मग सगळं आमचं आठ साडेआठपर्यंत होऊन जातं.
हम्म हम्म
मग पुन्हा भैया लोक आमचे साडेआठ ते साडेनऊपर्यंत त्याने धुळ धुलाई साफसफाई गायवाची करून घेतात.
हम्म, हम्म,
मग नंतर त्यांनी जेवण करून आराम करतात.
हम्म, हम्म,
मग पुन्हा अजून त्यांनी दिवस मावळा दिवस मावळा म्हणजे पी एमला चार पी एमला पुन्हा त्यांनी अजून आपलं रुटीन तीच चालू असते.
हम्म. बर
मग त्यांनी पुन्हा पाच साडेपाचला दूध चालू करतात. मग आपल्या इथं काय माणसं येते ते सहाला दूध न्यायला येतात.
बर बर.
मग ते संध्याकाळी साडेआठ नऊ पर्यंत होतं. मधला दुपारचा वेळ हे मोकळा असतो आणि गाईवाला बी आराम करायला वेळ राहतोय त्यांना बी आणि आपल्याला मालकाला बी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. आता मला आणखीन सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की मग सध्याला कामगार आपल्याकडे किती आहेत, एकूण कामगार किती आहेत सध्याला?
आता माझ्या टोटल इथं जर म- विचार केला तर माझ्या गोट्यामध्ये आठ बिहारी आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये सात बिहारी असे काम करतात आणि सात बिहाऱ्यावर एक बिहारी वॉच म्हणून, जसं आपल्या इकडं मराठी भाषेत आपण त्यांना मुनीम म्हणतो, नागर मॅनेजर म्हणतो, मुकदम म्हणतो, तसं मी एक त्यांच्यावर वॉच करायला एक ठेवलेला आहे माझा पहिला विश्वास हो.
बर. मुकादम किंवा <laughs> हा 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 हा. बर बर
आणि पाच सात वर्ष झालं तीच माणसं आहेत. मग त्याच्यामुळं तेवढं मला जास्त ही होत नाही.
बर बर
आणि शेताकडे जर विचार केला तर बारा गडी आहेत.
बर. हां.
टोटल पंच्याऐंशी एकर जमीन आहे. म्हणजे माझ्या चुलत्याची एक मी पंधरा वीस एकर, माझ्या भावाची पंधरा वीस एकर आणि माझी एक तीस चाळीस एकर जमीन, असं एक पंच्याऐंशी एकर जमीन मी एकटा करतो.
हम्म, हम्म, हम्म. बर बर. आता आणखीन याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न विचारायचा आहे की मग आता बघा काही लोक आता म्हणतात की गाय पालन परवडत नाही किंवा गाय पालनमध्ये सध्याला काय राहिलं नाही असे लोक म्हणतात, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की सध्याला वास्तव काय आहे गाय पालनाचं नक्कीच?
हम्म. नाही, ते कसं आहे माहिती आहे का, त्यांची चुकीची गोष्ट आहे.
बर हां.
मी तर म्हणतो गाईमध्ये सक्सेस आहे, म्हशीपेक्षा गाईमध्ये सक्सेस आहे.
बर बर
आणि ते कसं जर्श्या गाईचा जर विचार केला तर आता मी म्हणल्यावर तुम्हाला खोटं वाटेल, एक एकदा तर आम्हाला असं होतं की आम्ही सकाळी दूध काढतो ना, कधी कधी गाय आमची दुपारी विती वासरू देते.
बर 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 बर.
म्हणजे कसं होतं, आता एवढा मोठा बारदाना असल्यामुळं आम्हाला प्रत्येक गोष्ट अं, टिपण लेखणं होत नाही. कधी तर कोण्या गाईचं विसरून जातंय.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकरी म्हणल्यावर थोडं हीच होतंय.
बरोबर, थोडं इकडं तिकडं होतंय नियोजन.
मग तेवढं काय आपण करेक्ट ही करत नसतो.
हां हां हां.
मग त्याच्यामुळे चुकलं तर एक एकदा आमचे भाई लोक सकाळी दूध काढतात आणि दुपारी कॉल करतात आणि सेठ वो अपना एक गाय बच्चा दे, अरे ऐसा कैसा हो गया, जान दे, चल ठीक आहे, असं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
म्हणजे माझं सांगायचं कारण काय, आपल्या दारात जर गाय असेल आणि आपल्या हिंदू धर्मात आपण गाईला मानतो बी, आणि म्हणून म्हणतो की आपल्या दारात गाय असणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, बरोबर आहे. हां. हम्म,
आणि गाईचा भाकड काळ कमी असतो आणि तिची दुधाची क्षमता बी राहते जर्शी गाईची.
हम्म, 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 हम्म,
आणि गावरान गायची कशी आहे, दुधाची क्षमता कमी आहे, भाकड काळ जरा राहतो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे ती लोकाला सगळ्याला वाटतंय गाई नकोच.
हम्म, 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 हम्म.
आणि गाय जर्सी गाई आपल्या इकडं टिकतात, पण त्यांचं व्यवस्थित पालन केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म. आता एकूण जे आपल्या ज्या गाया आहेत ह्या गाय तुम्ही कुठून खरेदी केल्या?
हम्म. मी पहिल्या स्टार्टला आधी सहा गाई मी सांगोल्यावरून आणलो, जे तिथं बापू शिंदे म्हणून व्यापारी आहेत सांगोल्याचे, त्यांच्याकडून आणले मी पहिल्यांदा सहा गाई.
बर. हम्म, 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 हम्म.
मग पुन्हा अजून थोडं ती गाई सेटअप झाले, हे झाले, मग पुन्हा आमची बहीण असते राहुरीला, मग तिकडं ब्राह्मणगाव म्हणून आहे श्रीरामपूर तालुका, मग तिकडले एक किरण किरण म्हणून आहेत, मग त्यांच्याकडून मी दहा पंधरा गाई घेतल्या.
बर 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 बर. हम्म, हम्म, हम्म. बर.
मग थोडं इथं गाईवाचं मार्केट टाईट दिसायलं आपल्या महाराष्ट्रात.
हम्म, हम्म, हम्म. बर
मग विचार केला आता काय करावं काय करावं म्हणल्यानंतर मग असंच यूट्यूबला ह्याला बघून मग मला सनीबाईचं पंडित dairy_farmची माहिती भेटली.
बर बर
मग पंडित dairy_farmची माहिती भेटल्यानंतर त्यांनी कोण कोणाला दिलेत गाई आपल्या महाराष्ट्रात, त्यांचे कोण ग्राहक आहेत, मग ते एक दोघा चौघाचा पत्ता मला त्या यूट्यूब चॅनलच्या ह्याच्यावर माहिती भेटली.
बर. हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म. बर बर.
मग मी आणि माझे मित्र एक राजू साळुंके म्हणून आहेत आणि श्रीराम मलवाड, हे मग आम्ही दोघं असं पत्ता काढला आणि भिगवणला गेलो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
पुन्हा आपलं असं दोन चार ठिकाणी गावं बघितली आम्ही, त्या माणसाला विचारलो, बोलणं केलं, माहिती घेतली आणि नंतर मग पंडित dairy_farmला आम्ही हरियाणाला जाऊन गाई आणली.
हम्म. बर बर. हम्म, हम्म, बर बर. म्हणजे कसं ते व्यवस्थित वाटलं का तुम्हाला? सेट झाल्यात का इथं?
हा, त्यांचं व्यवस्थित सेट झाला. आता ह्याच्यात कसं आहे सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्या इथं जे बदनाम झाले जर्सी गाय की टिकत नाही, आजारपट्या, हरियाणाचं वातावरण आपल्या इथं सूट झालं नाही, ही सगळी वेडी कल्पना आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म, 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 हम्म. बर.
आपल्याला जसं माणसाला आपण बाहेर फिरलं की आपल्याला सगळं सूट होतं, जनावराला का सूट होत नाही?
बरोबर आहे.
तर ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपण हरियाणाला गेल्यानंतर ते माणसं सगळं आपल्याला व्यवस्थित करून देतात.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे त्यांचा येताना गाडी भाड्यानं करून देतात, पुन्हा त्याच्यासोबत त्यांचा बाही लोक देतात, पुन्हा आपल्याला ट्रान्सपोर्टिंग बॉन्डवर लिहून देतात, म्हणजे रस्त्यात कुठं अडचण येऊ नये.
हम्म, हम्म. बर बर.
पुन्हा तिथं गेल्यानंतर आपल्याला जेवण्याची राहण्याची सोय आणि एकदम पॉश रूम राहतात, असं बी नसतं की ही म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां.
पुन्हा त्याने आपल्याला <coughs> दहा गोटे हिंडून फिरून सगळं दाखवतं.
बरं बरं
मग आवडलं की आपल्या गाडीचा लोड झाली की त्यांनी सगळं व्यवस्थित करून.
बर.
फक्त आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी एकच चूक करतात, हरियाणाला जातात हौसन गाई आणायला, गाई घेतात, लोड करतात, मग गाईवासोबत येत नाहीत.
हम्म, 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 हम्म. हां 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 हां
त्यांनी काय करतात, तिथंच काय तर जवळपास दिल्ली बिल्ली बघून जाऊ, पुन्हा आपल्याला येणं होत नाही. एक तर त्यांचं ती बी बरोबर आहे, पण कसं आहे आज आपलं आयुष्य ह्याच्यावर उभा करायचं,
हां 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 हां. बरोबर आहे. अख्खा प्रपंच ह्याच्यावर.
अख्खा परपंच ह्याच्यावर आहे, आपली आयुष्याची गडी सगळी ह्याच्यावर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग आपण काय करतो, तिथून गाडी भरतो, ती भैया लोक बी म्हणतात तुम जाओ सेठ, आप मेरा काय टेन्शन मत लो, मैं लेके आता हूँ म्हणतात.
हां हां हां.
मग त्याने काय करतंय, रस्त्यानं वासरू पाजवत नाही, जनावरांना वैरण टाकत नाही, मग जी काय दिलं सोबत तेवढंच टाकतंय.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
आणि तसंच गाडी आहे. आणि पुन्हा गाडीवाला काय करतं, त्याला <coughs> लवकर भाडं कव्हर करायचं असतं म्हणून ते गाडी फास्ट पळवतात आणि वेळेच्या आधी ना तर वेळेच्या नंतर कधी बी ठेपा करते त्याने.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं, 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 हं.
आणि मग ती गाय वा आता आपण बी जर समजा कुण्या देवाला अगर अमरनाथ केदारनाथला गेलो तर आपण जर ओव्हरलोड झालं चलणं तर आपली बी तब्येत बिघडते.
हं, हं.
मग जनावरांचं बी तसंच असतं, आपल्यासारखं समजून त्यांची काळजी घ्यायची.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
आणि मग ती तसं करत येते, पुन्हा इथं आलं की त्यांना ते गायवाला आजार होतोय.
हं, हं, हं.
मग पुन्हा इथल्या दवाखान्यातल्या डॉक्टरला बी माहीत होत लक्षात येत नाही, शेतकऱ्याला बी माहीत होत नाही.
बरं.
मग त्याच्यात गाय दुखवते, काहीतरी प्रॉब्लेम येते, मग ही म्हणतात आम्हाला गाई टिकल्या नाहीत, गाया लाभल्या नाहीत.
हं, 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 हं.
हे असं काय नाही. आता माझे चार लॉट झालेत पंडित dairy_farm कोण, तर माझे चारही लॉट सक्सेस आहेत.
बरं, बरं. बरं, बरं.
आणि मी गाडी सोबत म्हणजे सोबतच राहतो. कधीही बघा माझे व्हिडिओ आहेत, सगळे आहेत, जिथं ठेप आहे तिथंच झोपतो बसतो.
बरं, बरं.
मग तिथंच बाजूला हॉटेल राहतं, तिथंच जेवण करायचं पुन्हा. आणि त्याचं दैनंदिन कसं असतं, संध्याकाळी सहा वाजता गाडी लोड करायची आणि सहा वाजता गाडी लोड केली की रात्रभर गाडी चलते.
बरं, हां. हं, हं, हं.
सकाळी सहा वाजता ठेप्याला पोहोचायचं.
हं, हं.
चारशे ते साडेचारशेच किलोमीटर रनिंग करायची आपण, जास्त रनिंग करायची नाही.
बरं, बरं. बरं, बरं.
मग लगेच सकाळी मग तिथं गाडी खाली उतरले की आपण सोबत राहतो. मग त्या बे बाई लोकाला सांगतो तेव्हा ही वैरण घे, मग आपण बी चार पेंड्या मकाचे आणून टाकतो, जनावर पोट भरून खातं, आराम होतं.
हं, हं, हं. बरोबर.
पुन्हा जरा काय वाटलं तर लगेच तिथं दवाखान्याचे डॉक्टर राहतात, मग ते डॉक्टर बोलून द्यायला येतं.
हं, हं, हं.
पुन्हा रस्त्यानं आपल्याला गूळ तेल द्या तुम्ही, आपल्या मराठी ह्याच्यामध्ये तुम्हाला तिथलं काय लक्षात येणं झालं तर तिथं गूळ भेटतंय, पुन्हा मोहरीचं तेल भेटतंय तुम्हाला.
हं, हं, हं. बरं. हां, हां, हां. बरं, बरं. बरं.
मग ती तिथंच तुम्ही जनावराला चारायचं रोज थोडं थोडं.
हं, हं, हं.
आणि लगेच गाई आराम करतात. पुन्हा पाच सहा वाजता अजून दुधं बिधं काढायचे, सहा वाजता अजून गाडी लोड केले की निघायचं.
हं, हं.
दुपारच्या टाईममध्ये आपण दोन चार तास झोप घ्यायची.
बरोबर आहे.
तर आठ दिवसामध्ये मी इथं येतो.
हां, हां, हां. बरं. याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न आहे की समजा एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर गायपालन सुरू करायचं असेल तर त्याला तुम्ही काय संदेश द्याल की कशा पद्धतीने त्यांनी गायपालन चालू करायला पाहिजे?
मी तर एक शेतकऱ्याला बी संदेश देतो.
हं.
आणि आजकालचे जे अठरा वर्षे ते तीस वर्षाचे जे वयोगटातले माझे युवा मित्र आहेत, माझे बंधू आहेत, त्यांना देखील एक माझं सांगणं या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही नोकरीच्या मागं लागू नका आणि इकडं तिकडं वेळ घालू नका.
हं, हं. हं. हं.
जरी समजा तुम्हाला तीन एकर बी जमीन असेल आणि तुम्ही दोन गाईवापासून मी धंदा सुरुवात केलो. आता जर तुमचं एज अठरा ते पंचवीस असेल, जर तुम्ही आता दोन गाईवापासून जर तुमचा व्यवसाय चालू केलो तर तुम्ही पंधरा ते वीस वर्षामध्ये एकदम सक्सेसफुल बिझनेसमॅन म्हणून राहतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तीन, आता ह्याचं गणित सांगतो सर मी.
हम्म.
तीन एकर जमीन आहे, तर तीन एकर जमीन आहे, जेमतेम पाणी आहे.
हम्म.
आता सगळ्याच भागात काय पाणी फुल नसतं, तर काही भागात पाणी कमी असते, काही भागात पाणी जास्त असतं.
बरोबर. हम्म, हम्म.
जर समजा आपण एक कमी पाण्याचा पट्टा धरू आपण, तर बोर आहे समजा, उगं थोडं थोडं चालतंय.
हम्म, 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 हम्म.
त्या युवा मित्रानं, माझ्या बंधूने एकच काम करायचं की दोन गायी घ्यायच्या आणि गाईचं आता साठ पासष्ट हजाराला गाई झाल्या, स्वस्त झाल्या, त्याचं काय आता विषय नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
मी घेत होतो त्यावेळेस लाख एक दहा एक नव्वदला गाय भेटत होते, पण आता साठ पासष्ट हजाराला गाई झाल्यात.
बर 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 बर.
तर आता तुम्हाला सांगतो, दोन एकर ऊस लावला.
हम्म.
आता समजा एक छोटं कुटुंब, गरीब कुटुंब आहे, तीन एकर आहे, आणि तो मुलगा काय करतो, पाचशे रुपयावर कापड दुकानात नाही तर कुठं तर नोकरी करतो, महिना पंधरा हजार, नाही तर कुठं तर कोणाच्या हाताखाली कामाला जातो.
हम्म, हम्म. नोकरी करतो, कामाला जातो. हा.
तर त्या मित्राला मला सांगणार की बाबा तू ते करू नको, स्वतःच्या शेतामध्ये तीन एकरमध्ये समजा दोन एकर ऊस लावला, एका एकरमध्ये पन्नास टन ऊस धरू, तर दोन एकरचा शंभर टन झाला, तर शंभर टनाचे अडीच लाख झाले.
हम्म, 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 हम्म. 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 हम्म.
ओके, पुन्हा दोन गाई आल्या एक लाख वीस हजाराच्या, आणि एक लाख वीस हजार सर्वसाधारण माणसं आज आहेत, गरीब कोणी राहिले नाही.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर आहे. हा, <laughs> गरीब कोणी राहिलेलं नाही. हा.
मग दोन गाई आहेत तर दोन गाईवाचं आपलं चाळीस लिटर दूध धरू, गाई दूध जास्त देतात पण आपण सरासरी दहा लिटर दूध धरू, तर दहा लिटरनं चार गा दोन गाईवाचं चाळीस लिटर दूध झालं.
हम्म, हम्म. हम्म. बर. हम्म.
डेअरीचा भाव तीस रुपये बी लागू द्या, तीसचा बी, तर चाळीस लिटरचे पैसे किती झाले?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाराशे रुपये, बाराशे.
बाराशे रुपये. हा.
महिना किती झाला? छत्तीस, बरोबर आहे, छत्तीसशे छत्तीस हजार झाले.
छत्तीस. हा. हम्म. छत्तीस हजार. हा हा.
वरले सहा हजार तुमचे दवाखान्याला गेले, दहा हजार रुपये दोन गाईला चंदीला गेले, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, बाराशे रुपयाला पोत आहे पन्नास किलोचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपण एका जनावराला चार किलोचे अंदाजे देतो, तर दोन गायवाचं दहा दहा हजार रुपये आपलं सुग्रास ही चंदीला गेले, राहिले किती?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
वीस हजार.
वीस हजार रुपये.
महिना वीस हजार पडाला त्याला, आणि त्यानं चाललं पाचशे रुपयाला कपड्याच्या दुकानात कामाला, आणि पुन्हा सरकार काय देत नाही, नोकरी देणं.
बरोबर. <laughs> बरोबर. <laughs>
सरकारच्या अपेक्षेवर बसू नका, आणि सरकार तुम्हाला कुठं ड्युटी देणार नाही, कोणतंही सरकार येऊ द्या, कोणी देऊ शकणार.
नाही हा हा. हम्म, हम्म, हम्म,
आपलं लोकमान्य टिळक जसं म्हणतात, स्वतःचा शिल्पकार तू स्वतःच आहेस,
हम्म. बरोबर आहे. स्वतःच्या पायावर आपण उभं राहिलं पाहिजे.
स्वतःच्या पायावर आपण उभा टाकणे. आणि पुन्हा त्या दोन गायवाचे महिन्याला वीस हजार आले, तर वर्षाचे दोन चाळीस झाले, आणि ही ऊसाची अडीच, अडीच लाख ती झाली आणि ही दोन चाळीस म्हणजे पाच लाख रुपये झाले.
हम्म. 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 हं. हं. बरोबर.
महिना चाळीस हजार पडला तुम्हाला.
बरोबर.
आणि पुन्हा गाई, त्या दोन गाईचं शेण कसं बी काही केलो तर वर्षाला तीन ट्रॅक्टर तर शेणखत होतं, ती तुमच्या ऊसाला टाकू शकतो.
हं. आरामात. हां. बरोबर आहे.
आणि तुमचं राहिलेलं एक एकर मध्ये तुम्ही घास लावू शकता गाईवाला.
हं, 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 हं.
आणि सकाळी दोन तास काम करायचे ह्यांना आणि संध्याकाळी दोन तास, आणि डेअरीला दूध द्यायचं.
हं, हं, हं. बरोबर.
पुन्हा त्या गाईचे वासरे निघाले दोन तीन वर्ष ती गाय मोठी होते.
बरोबर.
असं वाढवत वाढवत ही जर केले, आणि जरी समजा आपण वर्षाला कुण्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये एकर देऊन त्याचं शेत बी केलं वैरणीसाठी, तीही परवड खातंय.
हं, हं, हं. हं, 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 हं.
कारण मी आता माझ्या भावाचं शेत, चुलत्याचं शेत त्यांनी करत नाहीत, तर मी त्यांना मह एकरी पन्नास हजार वर्षाची देतो.
हं, हं. हं, हं, हं. बरं, बरं, बरं.
आणि काय घास लावतो, काय सोयाबीन घेतो, काय ज्वारी घेतो, काय हरभरा घेतो, पडतल खातंय.
हं, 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 हं.
शेती परवडत नाही असं कोण म्हणतंय?
बरोबर आहे.
शेती परवडते, फक्त त्याचं नियोजन आणि टायमिंग.
बरोबर.
आता कंपनी मॅनेजमेंट करते का नाही, तसं आपली ही कंपनीच आहे, मग ते आपण मॅनेजमेंट करायचं आपल्या हातात आहे.
हां. हां, हां. बरोबर आहे की. हां. बरोबर.
मग मला सांगा, आता दोन वर्षाला एक गाय झाली आणि आता त्याच्यातून अजून या सरकारनं चांगलं केलं, केंद्र शासनानं चितळे बंधू आहेत आपले, कोल्हापूरची डेअरी काय त्यांचं नाव, त्यांनी सिम काढलेत.
हं. हं, हं.
तर आता सिम असे निघालेत शॉर्टेड सिम की तुम्हाला जर गाईपासून कारवड पाहिजे असले तर कारवडच होणार.
बरोबर. हां, सिमेंटवरती.
आणि हां, सिमेनवर कोणची लाईनची पाहिजे, किती दुधाची पाहिजे ते आपण तयार करू शकतो.
हां. बरोबर.
त्याच्यानं शंभर टक्के आपण आपली गाय गाबा गेली की पुन्हा कारवडच होणार आहे, पुन्हा त्याचं वटवृक्ष वाढतच चालणार आहे आणि त्याच्यात तुम्ही सक्सेस होणार आहेत.
बरोबर आहे. अगदीच, अगदीच.
आता लोकांच्या इथं पाचशे रुपयावर सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी दहापर्यंत कपड्याच्या दुकानात म्हणा, अगर कुठं बाहेर काम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या घरी तीन तास काम करा आणि संध्याकाळी तीन तास करा, विषय बाकीचा वेळ मोकळा आहे.
हं, हं. बरोबर. अगदीच बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच खूप एक मोलाचा संदेश या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे आणि खरंच म्हणजे नव नवीन जे तरुण आहेत तर त्यांनी अशा प्रकारे आपल्या व्यवसायाला सुरुवात करणं हे खरंच खूप काळाची गरज बनलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते निश्चितच मला कमेंटद्वारे सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.